रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज या ज्ञानेश्वर माऊलीच्या वारीमार्गावरलं 12वं पुष्प मी या मालिकेमध्ये गुंफणार आहे अभंग रूपामध्ये. आज दिंडी नातेपुते या गावास मुक्कामाला जाते माऊलीची. तर हे नातेपुते गाव म्हणजे काय आहे नेमकं, या नातेपुते गावचा इतिहास काय आहे, याच्याबद्दल एक आपण 5-6 मिनिटामध्ये जाणून घेणार आहोत आणि नंतर मी माझी ही अभंगवाणी सादर करील. नातेपुते हे गाव सोलापूर, सातारा व पुणे या 3 जिल्ह्याच्या सीमेवर वसलेलं आहे. पूर्वेला अकलूज, पश्चिमेला फलटण, दक्षिणेला दहिवडी व उत्तर दिशेला बारामती ही सरासरी 40 किलोमीटर अंतरावरील शेजारची मोठी गावे आहेत. नातेपुते हे पुणे पंढरपूर या किंवा जुन्या महाड पंढरपूर या रस्त्यावर आहे. तसेच हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र शिखर शिंगणापूर या महादेवाच्या डोंगराच्या पायथ्याशी वसलेले गाव आहे. ते सातारा जिल्ह्यात 1930पर्यंत होते, परंतु यापुढे पूर्वी माणदेशी परिसर, बोलीभाषा, संस्कृती, चालीरीती, परंपरा तशाच गाव पर्जन्य छायेच्या प्रदेशात वार्षिक सरासरी पाऊसमान 400 ते 500 किलोमीटर, परंतु सध्या नीरा उजव्या कालव्यामुळे पाण्याची परिस्थिती चांगली आहे आणि हे गाव सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा पुनर्रचनेमध्ये गेलेलं आहे. पूर्वी हे गाव सातारा जिल्ह्यामध्ये होतं. नातेपुते गावचा इतिहास इसवी सनाच्या 14व्या शतकापर्यंत, म्हणजे इसवी सन 1400पासून या गावाला ऐतिहासिक वारसा आहे, ऐतिहासिक इतिहास आहे. नातेपुते गावाचे ग्रामदैवत गौरीहर मंदिराच्या बांधकामावरून हे ध्यानी येते. देऊळ बहामनी काळात 1350मध्ये हेमाडपंथी शैलीत बांधले गेलेले आहे. म्हणजे शिंगणापूरच्या महादेवाच्या पायथ्याची हा इतिहास आहे. गावाबाहेरील तळ्याचा नातेपुते गावाच्या पाणी पुरवठा योजनेत साठवण तलाव म्हणून वापर होतो. त्यास फुटके तळे असे म्हणतात. तलावाच्या बांधकामावरील चिन्हावरून तो इतिहास देवगिरीच्या यादव राजापर्यंत पोहोचतो. गावाभोवती भक्कम भुईकोट किल्ले वजा तटबंदी होती. तिथे थोडे अवशेष भग्नावस्थेत आज शिल्लक आहेत. औंध, फलटण, सातारा, पुणे, नगर, विजापूर इत्यादी ऐतिहासिक संस्थानांचा कारभार शेजारी होता. तटबंदीच्या आतमध्ये त्या काळी 100-150 कुटुंबे असावीत. ग्रामदैवत गिरजापती म्हणजेच गौरीहर मंदिर म्हणून त्यात वतनदार, मंदिराचे पुजारी बडवे, घडशी समाजातील भोसले, कलावंत, शेख कुटुंबे, प्रामुख्याने 5-10 कुटुंबे वाणी जंगमाची होती व शेतकरी कुणबी अशी छोटी लोकवस्ती पूर्वी काळी होती. म्हणजे इसवी सन 1400च्या शतकामध्ये 18 पगड जाती या नातेपुते गावामध्ये त्या त्या शतकापासून राहतात. नातेपुते गावचा इतिहास काळात शंकरापठण असे नाव होते. पूर्वी या गावाचं नाव शंकरापठण असं होतं. पुढं नातेपुते या गावाचं नाव पडलं. जुन्या महाराष्ट्रातील मराठ्यांचे कुलदैवत असल्याने त्या भागातील अनेकांनी देवळाच्या बांधणीस हातभार लावलेला आहे. त्यांची नावे पायऱ्यावर, खांबावर कोरलेली आपल्याला आढळून येतात. औरंगजेब दक्षिणेत आला त्यावेळी त्याचा पुत्र शहाजादा अंजुम शहा याने शिखर शिंगणापूर येथील ते देऊळ त्याच्या परवानगीने पाडून टाकले. देवाची यात्रा यावेळेपासून शंकरापठण उर्फ नातेपुते येथे बादशहाच्या अंमलात भरत होती. शाहू छत्रपतीच्या काळात बसंतराव यांचा विश्वासू सरदार होता. त्याने त्या देवळाचा जीर्णोद्धार केला. त्यावेळी स्वामी शाहू महाराजांची परवानगी घेऊन पूर्वीचे हेमाडपंथी यादवकालीन देवालय होते ते नवीन बांधण्यात आले. शाहू महाराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. पुढं त्याने श्री शंभू महादेव यांचे देवालय बांधून त्याचे नाव सन्मुख उमऱ्यालगत घातले आहे. त्या सरदाराचं नाव या देवाच्या उमऱ्याच्या त्या ठिकाणी कोरलेल्या अवस्थेत आपल्याला आढळून येतं. त्याच्यानंतर गावात ग्रामदैवत गिरजापतीस गौरीहर असेही म्हटले जाते. नातेपुते हे पार्वतीचे माहेर इतिहासात मानले गेले आहे. नातेपुते हे गाव शिखर शिंगणापूरच्या पायथ्याशी वसलेले असल्याने परिसरात असलेल्या सर्व हेमाडपंथी अष्टलिंग मंदिरापैकी नातेपुतेचे गिरजापती एक मंदिर आहे. शिवभक्त बळीराजा हा तिचा भाऊ, त्याचेही सुंदर मंदिर गिरजापती मंदिराशेजारी आहे. नातेपुते गावच्या मध्यभागी सुंदर असे ऐतिहासिक शिवाचे मंदिर आहे. मंदिर हेमाडपंथी भक्कम दगडाच्या तटबंदीसह उंचीवर त्या ठिकाणी बांधलेले आहे. हे मंदिर इसवी सन 1350 यावेळी बांधलेले. तसेच नातेपुते गावच्या दक्षिणेला छोट्या टेकडीवर निसर्गरम्य सुंदर असे पर्वतेश्वराचे दुसरे शिवमंदिर आहे. ते रचनेवरून पेशवेकालीन वाटते. मधोमध गावाला एक ओढा आहे. मंदिराला जाण्यासाठी गावातून पूर्वेला व पश्चिमेला ओढ्यातून दोन पानंद रस्ते आहेत. पानंद रस्त्याच्या दुतर्फा मोठी झाडे असल्याने वारीमध्ये चालणाऱ्या भाविकांच्या मनाला आल्हाददायक आणि आनंदी वाटते. या ओढ्याला मोरांचा ओढा असं सुद्धा संबोधलं जातं. ग्रामदैवत गौरीहराचे मंदिर हे मराठवाड्यातील लोकांचे कुलदैवत व श्रद्धास्थान आहे. तेथे चैत्रशुद्ध पंचमी ते अष्टमी या काळात मोठा उत्सव होतो.
अनेक मानाच्या काठ्या व कावडी वाजत गाजत पायी देवाला पाण्याने अभिषेक घालण्यासाठी येतात. पंचमीला देवाला हळदी लागतात व अष्टमीला मध्यरात्री देवाचा विवाह सोहळा पार पडतो. या शिवपार्वती विवाहासाठी मराठवाड्यातील भातंबरे गावाच्या भातंगडी काठी याचा मान आहे. भातंगडी काठी म्हणजे पाण्याची कावड देवाला वाहिली जाते. पुढे ती काठी शिखर शिंगणापूरला आणली जाते. पाण्याच्या अशा अनेक कावडी चैत्र यात्रेवेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पायीवारी करून वाजत गाजत येतात. विवाह समारंभ मंदिरात रात्री होते. देवळासमोरील उंच दीपमाळा पेटवल्या जातात. दीपमाळा शिखर शिंगणापूरच्या या उंच डोंगरावरील देवळावरून दिसतात. तो लग्न सोहळा गावातील मानकरी, वतनदार, बडवे, भोसले, कलावंत, शेख, पाटील, देशमुख, देशपांडे सर्व गावकरी आनंदाने मिळून पार पाडतात. लग्नातील नवरदेवाचा मान धनगर समाजातील माळशिरसच्या वाघमोडे पाटलाकडे तर नवरीचा मान नातेपुतेच्या पांढरे पाटील घराण्याकडे आहे. गावकरी दैनंदिन जीवनात परंपरेने चैत्र महिन्यात अनेक गोष्टी व्रताप्रमाणे पाळतात. श्री शंकर पार्वतीचे लग्न. श्री शंकर पार्वतीचे लग्न प्रतिकात्मक असते. नातेपुते गावातील गिरजापती मंदिर, बळीराजाचे मंदिर, समोरील तळे व संपूर्ण परिसर हा साताऱ्याचे राजे भोसले कुटुंबियाच्या खाजगी मालकीचा आहे. साताऱ्याच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या संस्थानाकडून लिलाव पद्धतीने दरवर्षी दैनंदिन पूजा अर्चा व व्यवस्थेचे नियोजन केले जाते. बडवे कुटुंबीय पिढ्यानपिढ्या सर्व श्रद्धेने व ते निष्ठेने करतात. देवाच्या पूजा अर्चा व व्यवस्था यासाठी सातारा संस्थानातर्फे पुजारी, बडवे, गडशी समाजाचे भोसले व कलावंत शेख यांच्या कुटुंबियांना उपजीविकेसाठी वतने म्हणून जमिनी दिलेल्या आहेत. नातेपुते गावाला ठराविक अशी यात्रा किंवा परंपरा नाही, परंतु नातेपुते हे गाव आळंदी पुणे पंढरपूर मार्गावर असल्याने पूर्वीपासून श्री संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान महाराज तसेच अनेक थोर साधू संतांच्या पालख्या आणि त्यांचा सोहळा पंढरपूर येथे आषाढी वारीसाठी दरवर्षी जून जुलै महिन्यात तेथूनच पायी जात येत असतो. तो सोहळा मोठा नयनरम्य असतो. नातेपुते या ठिकाणी पालखी सोहळ्याचा मुक्काम असतो. पालखी सोहळा हा नातेपुते गावच्या लोकांचा सर्वात मोठा अभिमानाचा, आनंदाचा आणि श्रद्धेचा विषय आहे. नातेपुते गावाच्या दक्षिणेला ओढ्याच्या पलीकडे साधारणपणे 1 किलोमीटर अंतरावर छोट्या टेकडीवर श्री पर्वतेश्वर हे निसर्गरम्य शिवालय आहे. मंदिर बांधकामाचा ऐतिहासिक कालावधी निश्चित सापडत नाही, परंतु मूळ गाभाऱ्याचे बांधकाम, तटबंदी प्राचीन असून सभामंडपाचे बांधकाम मात्र 100 वर्षापूर्वीचे असल्यासारखे वाटते.
सिद्धनाथ आणि ज्योतिबा आग्नेय दिशेला ही दोन छोटी मंदिरे आहेत. गावकरी श्रावणातील नागपंचमीचा उत्सव सण या मंदिरासमोर दरवर्षी करतात. त्याचप्रमाणे इंदूरचे राजे होळकर या होळकरांनी सुद्धा नातेपुते या मंदिराला इनामी जमिनी जागा आणि पंचधातूचे दोन भांडे कावडीसाठी दिलेले आहेत. आजसुद्धा इंदोरच्या होळकर घराण्याचा मान नातेपुते या गावाला कावडीसाठी आहे. असा इतिहास आपण नातेपुते गावचा या ठिकाणी ऐकलेला आहे. यानंतर आज ज्ञानेश्वर महाराजाची दिंडी, माऊलीची दिंडी, माऊलीची वारी नातेपुते या गावाला थांबणार आहे मुक्कामाला. त्याच्याबद्दलची ही अभंग रचना, जो गद्यात मी इतिहास सांगितला तोच या अभंग पद्यामध्ये गायलेला आहे. ऐकूया माझे हे अभंग रचना. आज मुक्कामाचे नातेपुते गाव, दैवताचे नाव गौरीहर, पुणे सोलापूर साताऱ्याची शिव, तिन्हीमध्ये गाव बसलेले होते. साताऱ्यात पूर्वी हेच गाव, पुन्हा त्याची शिव बदलली. पूर्वी हे गाव आत्ताच मी सांगून गेलो की सातारा जिल्ह्यात होतं, परंतु आता सोलापूरमध्ये आलं. म्हणजे माऊलीची पालखी आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करते. भक्तांचं माहेर जे पंढरपूर आहे त्याचा सुद्धा जिल्हा सोलापूर आहे, त्या ठिकाणी ही माऊली प्रवेश करते. माळशिरस हा तालुका तयाला, सोलापूर जिल्हा आज रोजी, डोंगर माथ्याशी झेंडा मंदिराचा, शिंगणापुराचा शिवभोळा. नातेपुतेची माहिती या अभंगवाणीतून आपण ऐकत आहात. मोठा महादेव म्हणती तयाला, चैत्र महिन्याला यात्रा मोठी, ग्रामाचे दैवत असे गौरीहर, भव्य ते मंदिर पायथ्याशी. सैन्य इथे आले औरंगजेबाचे, सैन्य इथे आले औरंगजेबाचे, केले मंदिराचे नुकसान, मूर्ती फोडून या भिंती ही तोडिल्या, बेची राख केल्या चारी बाजू. पुढे इथे आले शाहू महाराज, पुढे इथे आले शाहू महाराज, मंदिराशी साज चढविला. इंदोरचे राजे होळकर यांनी इनामी जमिनी दिल्या तेथे, सोने चांदी रुपे पितळ तांब्याचे भांडे कावडीचे दिले त्यांनी. आज तागायत तिथल्या रिवाजा, आज तागायत तिथल्या रिवाजा, इंदोरचा राजा मानकरी. शिवपार्वतीचा विवाह यात्रेत, शिवपार्वतीचा विवाह यात्रेत चैत्र महिन्यात होतो तेथे, तटबंदी मोठी गावाच्या भोवती, जुन्या काळी होती गढी तेथे. असा इतिहास मोठा या गावीचा.
असा इतिहास मोठा या गावीचा, रथ माऊलीचा थांबे तेथे. एवढा इतिहास का सांगितला तर आज माऊलीची दिंडी, माऊलीची वारी, माऊलीचा रथ आणि माऊलीच्या पादुका नातेपुते या पुण्यभूमीला थांबतात. तर हे नातेपुते गाव अत्यंत ऐतिहासिक परंपरेचं आणि पुण्यश्लोक अशा प्रकारचं आहे. इथे इंदोरच्या राजाचे पाय, माऊली देवी माता अहिल्या देवीचे पाय या भूमीला लागलेले आहेत. वारीच्या काळात दिंड्या असंख्यात इथे थांबतात मुक्कामासी. एकट्या माऊलीचीच नाही तर सोपानदेवाची, तुकारामाची सगळ्या दिंड्या या ठिकाणी पंढरपूरच्या मार्गावरून जात असताना थांबतात, विश्रांती घेतात, मुक्काम करतात. असे हे मैत्रीचे खूप जुने नाते, गाव नातेपुते सांप्रदायी. आणि अशा प्रकारचं हे गाव नातेपुते जे आता 20-25 हजार लोकसंख्येच्या पुढे गेलेले आहे. पूर्वी लोकसंख्या याची फक्त 2000 होती, परंतु आता एवढी मोठी वाढली आहे आणि या गावाला नगरपंचायत झालेली आहे, आता ग्रामपंचायत राहिलेली नाही. एवढं मोठं गाव, 18 पगड जातीला घेऊन सुखात नांदणारं हे गाव, त्या ठिकाणी माऊलीचा आज मुक्काम होतो आणि या ठिकाणी भजन कीर्तन होतं. आले आटोक्यात भक्तांचे माहेर, हा शेवटचा अभंग. आले आटोक्यात भक्ताचे माहेर, काटिले अंतर तीन हिस्से. माऊलीच्या वारीनं, माऊलीच्या दिंडीनं पायी प्रवासाचा तिसरा टप्पा म्हणजे 3 टप्पे पार केलेले आहेत आणि चौथ्या टप्प्यामध्ये उद्या माऊलीचा पदस्पर्श होणार आहे. नातेपुतेवरून पुढे दिंडी उद्याची उद्या निघणार आहे. याचं वर्णन मी उद्याच्या अभंगवादी वाणीमध्ये करील. तोपर्यंत रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.